निसर्गाची अनिश्चितता संपवायची असेल तर मोठ्या प्रमाणावर वृक्ष लागवडीचा कार्यक्रम हाती घेऊन ग्रीन इम्पॅक्ट तयार करा. धरण क्षेत्रात आणि उजाड डोंगर माळराने या ठिकाणी विविध शासकीय योजना, कंपन्यांचा सामाजिक उत्तरदायित्व निधी आदी माध्यमातून वृक्ष लागवड मोहीम मोठ्या प्रमाणावर राबवा. यासोबत प्लास्टिक निर्मूलन उपक्रम हाती घेऊन संपूर्ण स्वच्छता मोहीम ही युद्धपातळीवर राबवा, असे निर्देश विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार यांनी सातारा बैठकीत दिले. जिल्हाधिकारी कार्यालय सातारा येथे विभागीय आयुक्त पुणे यांच्या अध्यक्षतेखाली टंचाई परिस्थिती आढावा बैठक घेण्यात आली. यावेळी जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी याशनी नागराजन यांच्यासह प्रशासनातील सर्व अधिकारी उपस्थित होते. जिल्ह्यातील टंचाई स्थितीचा आढावा घेऊन डॉक्टर पुलकुंडवार म्हणाले, आपल्याकडे मोठ्या प्रमाणावर उजाड डोंगर, वैराण माळराने दिसत आहेत, ती हिरवीगार करा. वन विभागासह सर्व यंत्रणांनी पुढाकार घेऊन मोठ्या प्रमाणावर पुन्हा नवीन झाडे लावली पाहिजेत, ती जगवली पाहिजेत आणि संवर्धित देखील केली पाहिजेत. याबरोबरच अनेक ठिकाणी रस्त्याच्या कडेला मोठ्या प्रमाणावर साचलेल्या प्लास्टिकच्या पिशव्या, कचरा, घाण ही आपल्या डोळ्याला खटकली पाहिजे. आपण समाजाचा घटक आहोत, देशाचा नागरिक आहोत. आपला परिसर, आपला गाव स्वच्छ ठेवणे ही आपली प्रत्येकाची जबाबदारी आहे. याची जाणीव सर्वांनी ठेवून संपूर्ण स्वच्छता मोहिमेत सहभाग घ्या. पुढच्या पिढीसाठी प्लास्टिक घातक आहे याची जाणीव ठेवून कोणाचेही भय न बाळगता प्लास्टिकचे अनधिकृत साठे, विक्री, उत्पादन आदी ठिकाणी मोठ्या प्रमाणावर छापे टाका आणि प्लास्टिक निर्मूलनाची मोहीम युद्ध पातळीवर राबवा. प्लास्टिक माणसांच्या आणि जनावरांच्या शरीरात पोचले आहे. पाणी, अन्न प्रदूषित होत आहे. हे दुष्टचक्र तोडण्यासाठी सर्वांनी या मोहिमेत मोठ्या संख्येने सहभागी होणे अत्यंत आवश्यक आहे. यासाठी सर्वांनी प्रयत्न करा. जिल्ह्यामध्ये यावर्षी जलसिंचन विभागाने अनेक ठिकाणची गळती काढण्याचे काम केले आहे. त्यामुळे पाण्याच्या दोन आवर्तनामधील कालावधी वाढून शेवटच्या घटकापर्यंत व्यवस्थितपणे पाणीपुरवठा झाला आहे, अशी माहिती यावेळी जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी बैठकीत बोलताना दिली. विभागीय आयुक्त डॉक्टर पुलकुंडवार यांनी सातारा जिल्ह्यात हे काम अत्यंत महत्त्वाचे व प्रभावी झाले असल्याचे सांगून इतर कालव्यांच्या पाण्याची गळती काढून शेवटच्या घटकापर्यंत पाणीपुरवठा व्हावा यासाठी शासनाकडे प्रस्ताव पाठवण्यात येईल असे सांगितले. चारा डेपो, चारा छावणी मागणीचे फलटण तालुक्यातील नाईकबोमवाडी आणि सासवड या दोन ठिकाणचे प्रस्ताव शिफारसही शासनाच्या मंजुरीसाठी पाठवण्यात आल्याचे डॉक्टर पुलकुंडवार यांनी यावेळी बोलताना सांगितले. आपण पाहत आहात Guruchya batmya.